आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत नगराध्यक्षपदासाठी भाजपच्या वतीने आज डॉक्टर रवींद्र आरळी दाखल करणार उमेदवारी अर्ज. जत नगर परिषदेच्या रणधुमाळीला आता जोरदार सुरुवात झालेली आहे. आज अर्ज भरण्याचा अंतिम दिवस आहे. आज सोमवारी तीन वाजेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आज पहाटेपासूनच जोरदार सुरुवात केलेली आहे. आज भाजपच्या वतीने जत तालुका भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी हे आपल्या समर्थकासह आज शक्ती प्रदर्शन करून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी जत शहर व तालुक्यातील अनेक भाजपचे दिग्गज नेते व पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित राहणार आहेत. जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी भरघोस निधी आणलेला आहे. यापुढेही निधी आणण्यासाठी जत शहराचा संपूर्ण चेहरामोहरा बदलण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली या शहराचा सर्वांगीण विकास करू, अशी ग्वाही माननीय डॉक्टर रवींद्र आरळी यांनी दिली असून आज ते आपल्या समर्थकासह उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.